ए पोरा, अरे जेवला का?
नाही, मला शाळेला उशीर झालाय.
ए बाळा, कुठे चाललाय रे?
शाळेत चाललं, उशीर झालाय.
चल बस मग. अरे बाळा, काय नाव आहे तुझं?
ओम अनिल गव्हाणे.
कितवीला आहे शाळेत?
इयत्ता सहावीला.
कुठं राहतो?
तिकडे खाली मळ्यात.
तुला सायकल नाही का यायला?
नाही.
असे किती मुलं येतात रे मळ्यातून शाळेत?
नाही येत.
बरेच आहेत ना?
हा.
तुम्ही आमच्या देशाचं भविष्य आहे, तुमच्यासाठी काहीतरी प्लॅन करतो मी. कुठून घेऊ? इकडून.
हा. इकडून इकडून. बस बस, इथं माझी शाळा, बस बस. धन्यवाद साहेब.
ए बाळा, काय कर, तुमचे जे सर आहेत ना मुख्याध्यापक, त्यांना म्हणा दोन किलोमीटर वर वरचे जे विद्यार्थी आहेत पायी येणारे, त्यांची सगळी यादी बनवा आणि ते पाटील येते ना तुमच्या गावचे, त्यांच्याकडे ती यादी देऊन टाका. हां.
हो हो.
कुठे रे दादा सायकल?
निलेश लंके साहेबांनी.
हा, काय देव माणूस आहे, त्यांनी आमच्या मुलांना सायकल दिल्या. वा वा वा, खरं साहेब, तुमचा धन्यवाद साहेब.